नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आज जवळच्या काही कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांद्याचे भाव पाहणार आहोत. तर बघूया शेतकरी मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट कमीत कमी भाव 900 रुपये, जास्तीत जास्त 1700 रुपये आणि सरासरी 1300 रुपये. छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समिती कमीत कमी भाव 360 रुपये, जास्तीत जास्त 1350 रुपये आणि सरासरी 855 रुपये. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त 1501 रुपये आणि सरासरी 1300 रुपये. मालेगाव मुंगशी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1451 रुपये, सरासरी 1070 रुपये. कळवण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त 1901 रुपये आणि सरासरी 1100 रुपये. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1452 रुपये, सरासरी 1260 रुपये. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1356 रुपये आणि सरासरी 1200 रुपये. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 450 रुपये, जास्तीत जास्त भाव 1871 रुपये, सरासरी 1325 रुपये. देवळा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 301 रुपये, जास्तीत जास्त भाव 1575 रुपये आणि सरासरी 1200 रुपये. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असेल तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.